मकर संक्रांतीनिमित्त सध्या पतंगबाजी करण्याची जणू फॅशनच झाली आहे. मात्र ही पतंगबाजी करताना पारंपरिक दोरा टाळून चायनीज मांजा लोक वापरत आहेत. मात्र ऐन संक्रांतीच्या दिवशी हीच पतंगबाजी नाशिकमधील एका तरुणाच्या जीवावर बेतली आहे. संक्रांतीनिमित्त होणाऱ्या पत्नीला तसेच आईला भेटण्यासाठी जात असतानाच एका तरुणाचा दुचाकीवर अचानक गळा कापला गेलाय. नेमकी काय आहे ही घटना हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सोनू धोत्रे असं या घटनेमध्ये मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. अगदी काहीच दिवसांवर सोनू धोत्रे या तरुणाचं लग्न आलेलं होतं. अगदी याच आनंदामध्ये मकर संक्रांतीचा मुहूर्त साधून आपल्या होणाऱ्या पत्नीला आणि आईला भेटण्यासाठी तो दुचाकीवरून पाथर्डी फाट्याकडून देवळाली कॅम्पकडे जात होता. दरम्यान त्याचवेळी सोनू हा पाथर्डी सर्कल भागामध्ये आला असता हवेमध्ये तरंगत असलेला मांजा आणि पतंग त्याला दिसलाच नाही आणि अचानक या नायलॉनच्या मांजाने त्याचा गळा कापला गेला आणि अगदी काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. सोनूच्या गळ्याभोवती अगदी खोलवर जखम होऊन जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झालेला होता. अगदी काहीच दिवसांवर लग्न आलेल्या तरुणाचा मकर संक्रांतीच्या दिवशीच अशा प्रकारे शेवट झाल्यामुळे नाशिकमधील सारणवाडी परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.